नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
आपल्या हातामध्ये, पैलवानांच्या हातामध्ये जी चिठ्ठी आहे ती चिठ्ठी सांभाळून ठेवायची. मध्ये घ्या, मध्ये कुस्तीमध्ये घ्या.
पैलवानांनी आपले कौशल्य दाखवायचे आहे. अतिशय सुंदर कुस्ती असे होत आहे त्या ठिकाणी. पावसाचं रिमझिम थोडं चालू आहे. किती पाऊस जरी आला तरी कुस्त्या होतील. प्रेक्षकांनी याची नोंद घ्यायची आहे. तर डाव करा पैलवान. कड्यात खूप मस्त आहेत कड्यात.
आपल्या
या पैलवानांनी सोडून
पोलीस अधिकारी साहेबांना जरा विनंती आहे की आपलं जरा सहकार्य करायचं आहे.
मागं जावं लागेल.
यांना या मंडळीला बाहेर काढा, थोडस मागे सरकावा, यांना थोडं थोडं मागे सरकावा. कडं छोटं होत चाललंय, सरका मागे, थोडं थोडं सरकून बसा, मागे सरका. या कुस्त्या लावायच्या आहेत पहिले, तुम्ही पुढे येऊन जाता.
डाव करायचा आहे.
ए मागे सरक, सरक मागे, सरक मागे, सरक, सरक भाऊ.
पैलवानांनी एकच एक एक डाव दाखवा. सूचना लक्षात घ्या. शाबास पैलवान, अतिशय उत्तम डाव आपण करत आहोत. चालेल चालेल. पूर्ण पाठ लावल्याशिवाय देणगी मिळणार नाही याची खात्री करायची पैलवानांनी. मोठी कुस्ती तिकडे चालू आहे, त्या मोठीकडे कुस्तीकडे लक्ष द्या. पैलवान बरोबरी नाही सोडायची बरं, कुस्ती चितपट व्हायला पाहिजे. आमच्या लक्षात लगेच येऊन लागतं, पुढे जरी एक पैलवान पडा हे लक्षात घ्या.
10 ते 15 जोड या ठिकाणी बसलेल्या आहेत. या कुस्त्या होऊन जाऊ द्या, मगच दुसऱ्या कुस्त्या लावा.
आपसामध्ये कुस्त्या करू नका. पैलवान कशासाठी जगतो? त्याच्या नावासाठी जगतो, देणगीसाठी जगत नाही. अभिमानाने स्वाभिमानाने कुस्ती करा. तुम्हाला तुमचे कान फुकून टाकतो मी, लक्षात घ्या. कोणत्या बी आघाडीत करा, आपसामध्ये कुस्त्या करू नका. शिस्त आणि चिकाटी ठेवा. हर्षवर्धन जिभो यांच्याकडनं दोन कुस्त्या लावण्यात येतील, हे लक्षात घ्या. मोठ्या दोन कुस्त्या लावण्यात येतील याच्यानंतर.
हॅलो, या जेवढ्या बी बालगोपाल पैलवान आहेत या सगळ्या कुस्त्या झाल्यावरच आता कुस्त्या लावल्या जातील. आता कुस्त्या कोणीही लावू नका. पंचांचा निर्णय आहे किंवा कुस्ती कमिटीचा निर्णय, या सगळ्या कुस्त्या झाल्यावरच कुस्त्या लागतील.
बरोबर. चला डाव करा पैलवान. डावची अपेक्षा असते पब्लिकला, लक्षात घ्या.
डाव दाखवा, आपले कौशल्य दाखवा. पैलवान मध्ये घ्या, मोठी कुस्ती आहे. आपले कोणकोणते डाव आहेत ते दाखवा.
कुस्तीला बघा, त्या कुस्तीला बघा. दोघांची कुस्ती चालू, लहान पोरांची अतिशय चांगले पोर. थांबा थांबा थांबा, पूर्ण पाठ लावले त्याला.
खेळणारा पोरगा असतो तो कधीही मागं झुकत नाही. खेळणारा पैलवान असतो तो खरोखरच कुस्ती करतो, हे लक्षात घ्या. नुसतं टाइम पास नाही करायचा कुस्तीमध्ये.
डाव करा. पंचांचं पूर्ण लक्ष कुस्तींवरती आहे. पंचांचा निर्णय तो अंतिम.
सुद्धा बाबा पगारे
बोला खंडोजी महाराज की जय.
त्या कुस्त्यांना निर्णय देत आहेत.